नमस्कार, मी धनश्री, धनश्री फॅशन डिझायनरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण क्लासमध्ये ब्लाऊजवरून परफेक्ट माप कसं घ्यायचं आणि ड्रेसवरून परफेक्ट माप कसं घ्यायचं हे दोन्ही गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ब्लाऊजसाठी आहे ना सगळ्यात अगोदर पूर्ण उंची लागते. पूर्ण उंची, छाती घेर, कंबर घेर, त्यानंतर शोल्डर, गळा रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा, त्यानंतर बाहीची उंची आणि दंडघेर. ठीक आहे, एवढी मापे लागतात आपल्याला ब्लाऊजला कटिंगसाठी. तर ती ब्लाऊजवरून कशी घ्यायची ती बघूया आपण. आता बघा, सुरुवातीला पूर्ण उंची कशी मोजायची तर ती नेहमी आहे ना पाठीमागून मोजायची. या शोल्डरपासून टेप धरायचा आणि इथं म्हणजे असं ताणून धरायचं. हे बघा, असं दोन बोटांनी ना असा ब्लाऊज ताणून धरायचा. तुम्ही जर असं लूज मोजलं तर अर्धा इंचाचा फरक पडतो. हे बघा, असं आता किती भरते, 13.5च भरते. आणि तुम्ही जर असं ताणून पकडलं हे बघा तर 14 भरते. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची 14 आहे तयार. तर लगेच त्याच्या पुढं 14 इंच लिहायचं, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे ते कटिंग करताना ॲड करायचं आहे. म्हणजे कटिंग करताना आपल्याला 15 इंच टाकायचे पेपरवरती किंवा कपड्यावरती. त्यानंतर छाती घेर, छाती घेर आता समोरून घ्यायचा आहे. छाती घेर घेताना पहिलं बटन पूर्ण लावायचे, असं पहिलं बटन लावायचं आणि मग हा मुंडा ते हा मुंडा हा मोजायचा. हे पण ताणून धरायचं. हे बघा किती भरलं, 20. तर याच्या निम्म धरायचं, म्हणजे इथं आपली तयार छाती घेर 10 इंच झाला. जो पण काही भरेल त्याचं निम्म करायचं. 10 इंच प्लस शिलाई मार्जिन आपण 1.5 किंवा 2 इंच घेतो, ते कपड्यानुसार आपण ठरवायचं. म्हणजे शिलाई मार्जिन आपल्याला किती ठेवायची ते त्याच्यासाठी 1.5 किंवा 2 इंच. त्यानंतर कंबर घेर आपण छाती घेर ठेवलेला आहे तेवढा सध्या घ्यायचा. तो ना फिटिंगच्या वेळेस आपण मोजून त्यानंतर ते पुढं काम आहे ते, परंतु सध्या आहे ना आपल्याला जेवढा छाती घेर तेवढाच कंबर घेर ठेवायचा आहे. शोल्डर आता हे बटन लावलेलंच ठेवायचं.
आणि हे शोल्डर ते हे शोल्डर मोजायचं. बघा आता किती भरलं, 11 इंच. जे पण काही भरेल त्याचं निम्म करायचं. तर इथं 11 भरलं तर आपलं तयार शोल्डर 5.5 इंच. गळा रुंदी, आता गळ्या रुंदीचा पण चार्ट येतो आणि मुंड्याचा चार्ट येतो, तो पुढं आपण घेऊया. म्हणजे छाती गडीनुसार तो चार्ट असणार आहे. आता पुढचा गळा, पुढचा गळा बघा, शोल्डरपासून जिथे गळ्याचा राऊंड संपतोय तिथं मोजायचं 5.5 इंच. 5.5 प्लस अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, इथं शिलाईमध्ये जाणार, त्यामुळं 6 इंच भरला. पुढचा गळा 5.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 6 इंच. मागचा गळाही तसाच मोजायचा. तुम्हाला हे गळे छोटे नाहीत होत.
दिला होता तुला.
हे बघा आता इथं कुठे राऊंड संपतोय, 9.5. तर 9.5 प्लस अर्धा इंच. मागचा गळा 9.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 10 इंच. आता बाहीची उंची, बाहीची उंची शोल्डरपासून मोजायची, जिथून आपण बाही जोडलेली आहे तिथून मोजायची. हे बघा, 9.75 इंच आहे. तर बघा अस्तरची बाही असेल तर आपण 0.75 इंच जास्त घेतो आणि विदाऊट अस्तरची असेल ना, म्हणजे नाही का प्लेन ब्लाऊज असतो, तर त्याला 1.5 इंच घेतो. तर बघा आता हे भरली पूर्ण उंची 9.75 इंच प्लस 0.75 इंच, म्हणजे आपण हे अस्तरची बाही असं समजूया, तर झाले 10.5 इंच. पूर्ण उंची 9.75 इंच प्लस 0.75 इंच शिलाई मार्जिन बरोबर 10.5 इंच. दंडघेर, दंडघेर इथं खाली 5.5 इंच दंडघेर आहे, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. 5.5 इंच प्लस 2 इंच बरोबर 7.5 इंच. ही एवढी मापे आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी लागतात.
ठीक आहे, कळलं? अजून काय विचारायचं असेल तर विचारा यामध्ये.
नाही.
पूर्ण उंची पाठीमागून घ्यायची. कस्टमरला विचारायचं तुम्हाला किती हवे. हे बघा, असं बोट लावून विचारायचं. इथं 13 इंच येईल, 13.5, 14. तुम्हाला सांगा आता इथं 13.5 येते, 13.5 घ्यायची ना.
3.5.
पूर्ण उंची 13.5 प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. आता छाती घेर, छाती घेर हे पहिल्या बटनाच्या तिथं घ्यायचं, 32 आहे.
34.
आणि इथं फुल बसच्या इथं एकदा घ्यायचं, इथं पण 32च आहे, कमी झालेत तुम्ही. आणि छाती घेर 25 आहे, 25 26 पकडलं तर चालेल, कारण 25चा चौथा भाग करायला आपल्याला थोडं जमलिंग होते, त्यामुळे ना आपण 26 इंच घ्यायचं, म्हणजे थोडंसं 1 इंच इकडे तिकडे चालतं. तर बघा छाती घेर 32 आहे, 32चा चौथा भाग 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, असं छाती घेर झाला 10 इंच. कंबर घेर आहे 26, 26चा चौथा भाग किती होतो, 6.5 इंच ना, हां 6.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता शोल्डर बघा, या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत घ्यायचं. पण बघा आता इथं आहे ना आपल्याला बराचसा बदल करायचा आहे. आपण जेव्हा ब्लाऊजवरती माप घेतलं ना तेव्हा आपण आहे तेवढं शोल्डर घेतलं आणि त्याचा फक्त मध्य केला, पण इथं तर तसं नाही करायचं.
मध्य.
आता हे बघा इथं 14 इंच भरलं आहे, तर 14 इंचामधून 3 इंच कमी करायचे आपल्याला सगळ्या मापासाठी, अंगावर जर घेत असाल तर.
सगळ्या मापसाठी.
16 असलं तरी कमी करायचं.
हो हो, जे काही भरेल त्यातून 3 इंच कमी करायचं आणि मग मध्य करायचा. आता बघा इथं 14 इंच भरले, त्यातून 3 इंच आपण कमी करायचं तर 11 इंच घ्यायचं आणि 11चा निम्मा भाग करायचा, म्हणजे 5.5 झालं शोल्डर.
11. 6.5.
हे एवढं चेंजेस असतात अंगावर माप घेतलं तर.
वो ब्रैकेट में लिखना, ब्रैकेट में लिख, कोई भी होगा तो 3 लेस करने का.
हो जरा. हाँ, पूरा लिखना पड़ेगा ना, अगर बॉडी पे ले रहे तो.
आता पुढं काय आहे,
मैं उधर स्टार करके लिखती ला.
अंगावरच्या मापात.
जाऊ दे, आपण ते नंतर पण लिहा तुम्ही. आता पुढील गळा, आता पुढील गळा आहे बघा, इथं बरोबर शोल्डरच्या तिथं टेप ठेवायचा आणि बघा आता कस्टमरला विचारायचं तुम्हाला किती गळा हवा आहे. हे बघा 5 इथं येतोय, 5.5 इथं येतोय, 6 इथं येतोय, 6.5 इथं येतोय. किती ठेवायचा?
6 6.
6 इंच. पुढील गळा 6 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 6.5 इंच. म्हणजे हे कस्टमरच्या आवडीनुसार गळाही कमी जास्त असू शकतो. तसंच पाठीमागचा घ्यायचा.
इथं बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा आणि बघा इथे 7.5 इंच येतोय. म्हणजे असं आपण त्यांना असं सांगायचं, इथं येतोय तिथं येतोय नाही का. 8 इंच इथे येतोय, 8.5 इथं येतोय, 9 इथे येतोय. किती ठेवायचं आहे?
9.5 पर्यंत.
9.5 इंच. 9.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. लिहिलं?
9.5 प्लस अर्धा.
आता बाहीची उंची. आता बाहीची उंची पण हे बघा इथं टेप ठेवायचा व्यवस्थित वरती. आणि बघा आता छोटी करायची, मोठी करायची, एल्बो साईज करायची. तुम्हाला केवढी करायची?
मोठी करा ना.
मोठी ना, एल्बो साईज करायची ना?
नाही, एवढी.
हां, तर हे बघा हे असा असा हात ठेवायला सांगायचं एल्बो साईज करायची असेल तर. कारण काय होतं, खूप वर गेले तर ते चांगलं वाटत नाही, खूप खाली आलं तर घडी पडते.
घडी पडतात.
त्यामुळं हात असा ठेवायचा आणि मग माप घ्यायचं. हे बघा आता यांना 9.5 इंच बरोबर होते. एल्बो साईज जर स्लीव्ज असेल तर असं माप घ्यायचं. 9.5 इंच. बाहीची उंची 9.5 इंच
प्लस पाऊन ना?
हां, प्लस पाऊण इंच. अस्तरची असेल तर पाऊण इंच, तर पूर्ण उंचीमध्ये पाऊण इंच ॲड करायचं आणि साधा ब्लाऊज असेल तर पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच ॲड करायचं.
साधा.
घेर
आता दंडघेर. दंडघेर घेताना परत हात सरळ करायचा, नाहीतर असं माप घ्याल तर चेंजेस होतो, कारण इथं हात थोडा मोठा होतो मग हात जर असा केला तर. दंडघेर आहे 9.5 इंच. 9.5 इंचाचा निम्मा भाग हा 4.75 इंच होतो. 4.75 इंच दंडघेर 4.75 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आलं लक्षात एवढी मापं अंगाव कशी घ्यायची?
शोल्डरचं सांगा ना परत एकदा. चालूच.
परत एकदा सांगायचं का शोल्डरचं?
शोल्डर.
हे बघ, या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत असं पूर्ण माप घ्यायचं.
हां.
यांचं 14 भरतंय, जे पण काही भरू दे तुमचं नाही का, प्रत्येक कस्टमरनुसार त्यातून जे काही भरल त्यातून 3 इंच कमी करायचं.
हां. हां. कमी करा.
तर आता इथे 14 भरले, 3 इंच कमी करायचे आणि जे उरलेलं आहे त्याचे निम्म करायचं. आता इथं 14 आहे तर 11 भरलं, 11च्या निम्म 5.5 इंच, तर तयार शोल्डर 5.5 इंच येणार. आणि गळा रुंदी वगैरे आहे ना, त्याचा चार्ट आहे आपल्याकडं वहीत लिहिलेला आहे, तो मी तुम्हाला देईल.
हे आधी लिहिलेलं ना?
आणि जेव्हा आपण आतमधलं मार्जिन सोडतो ना.
आता 2 इंच.
हां.
अभी चेस्ट अगर 40 है तो
मुंडा
हां.
मुंड्याचा पण चार्ट आहे प्रत्येक मापानुसार.
हम 10 इंच लेंगे, 10 के अंदर 2 इंच छोड़ देंगे.
चार्ट आहे.
अच्छा.
हमेशा छोड़ने का 1.5 या 2 अपने
झालं ना?
तुझे कुछ हो तो घर पे आ जाना.
या ना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.